कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी बोलताना महायुतीच्या आगामी निवडणूक रणनीतीवर महत्त्वपूर्ण भाष्य केलंय. येत्या निवडणुका महायुती म्हणून लढवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला असून या एकजुटीमुळे आम्ही प्रचंड बहुमतानं विजय मिळवू असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रवीण दरेकर समन्वय समितीत नसले तरी ते आमचे चांगले मित्र आणि सहकारी आहेत असं सामंत यांनी स्पष्ट केलंय. दरेकरांचं योगदान नेहमीच महत्त्वाचं राहिलंय आणि ते महायुतीचा अविभाज्य भाग आहेत असंही ते म्हणालेत. प्रत्येक घटक पक्षानं आपल्या जागांबाबतच्या अपेक्षा संबंधित प्रदेशाध्यक्षांकडे मांडाव्यात, त्यानंतर वरिष्ठ स्तरावर यावर चर्चा होऊन योग्य निर्णय घेतला जाईल असं सामंत यांनी सांगितलंय. महायुती म्हणून आम्ही एकजुटीनं निवडणुकीला सामोरे जाऊ यात कोणतीही शंका नाही, मात्र त्याचबरोबर कोणतीही जागा हलक्यात न घेता प्रत्येक जागेवर विजय मिळवण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी करत आहोत. महायुतीचा विजय निश्चित असून सर्व घटक पक्ष त्यासाठी एकत्र काम करत आहेत असंही उदय सामंत यांनी शेवटी नमूद केलंय.
प्रवीण दरेकर काय बोलले मला माहित नाही. प्रवीण दरेकर हे समन्वय समितीमध्ये नाही आहेत. प्रवीण दरेकर हे माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत. महायुतीनं निवडणूक लढण्याचा निर्णय हा राज्य पातळीवर घेण्यात आलेला आहे. स्वतः माझी रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये रवींद्र चव्हाण साहेबांची चर्चा झालेली आहे. कदाचित ती चर्चा प्रवीण दरेकर साहेबांना माहिती नसावी. मला असं वाटतं की महायुतीमध्ये जर आम्ही सगळे लढलो तर थम्पिंग मेजॉरिटीनं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही जिंकू शकतो. तरी देखील प्रत्येकाची मनातली जी काही इच्छा आहे ती त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षांकडे मांडावी, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडावी. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही महायुतीनं निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे, तरी देखील प्रत्येक जागेवर आम्ही तयारी करतोय.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महत्त्वाचं विधान केलंय. रत्नागिरी येथे प्रसार माध्यमांशी बोलताना सामंत यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतच्या आपल्या मैत्रीचा उल्लेख केला. जरांगे पाटील यांच्यासोबत माझे वैयक्तिक संबंध आहेत आणि मराठा समाजाच्या हितासाठी त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्यात. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सामंत यांनी यावेळी अधोरेखित केलंय. मराठा आरक्षणासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीमध्ये उदय सामंतांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी त्यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबतची चिंताही दूर केली आहे. मराठा आरक्षणाने ओबीसी समाजाच्या वाट्याला कोणताही धक्का लागणार नाही. मराठा आरक्षणासाठी जशी स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली होती त्याच धर्तीवर ओबीसी आरक्षणासाठी एक स्वतंत्र समिती कार्यरत आहे. दोन्ही समाजांना त्यांचे हक्क आरक्षण मिळावे यासाठी सरकार सकारात्मक दृष्टीनं प्रयत्नशील आहे असं सामंत यांनी सांगितलं आहे.
या आरक्षणाच्या वेळीच मी मनोज जरांगेंना भेटलो नाही, त्याच्या अगोदर देखील बऱ्याच वेळा मी मनोज जरांगेंना भेटलेलो आहे. आरक्षणाचे तरी आंदोलनकर्ते जरी असले तर माझे अतिशय जवळचे ते मित्र आहेत, त्याच्यामुळे मैत्रीमध्ये मध्ये काही राजकारण आणलेलं नाही. परंतु मनोज जरांगेने ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या पूर्वीपासूनच eknath shinde साहेबांनी मान्य केल्या. त्याच्यामध्ये तीन हजार अधिसंख्य पदं भरायची असतील, पाल्यांना नोकरीचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर दहा टक्के आरक्षण असेल, जे विरोधक आमच्यावर टीका करतात की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन eknath shinde साहेबांनी काय केलं, तर दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्या दहा टक्के आरक्षणामध्ये माझ्याकडे जी भरती चालू आहे दोन हजार पदांची, त्याच्यामध्ये देखील मराठा आरक्षण दहा टक्के आहे. त्याच्यामुळे विरोधकांना काय बोलायचं ते बोलू दे, आम्ही मराठा समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे आणि ओबीसीवर देखील अन्याय होणार नाही, आमची भूमिका आहे. आपल्याला सगळ्यांना एक कल्पना आहे की मराठा आरक्षणाची समिती जी प्रस्थापित झाली त्याच्यामध्ये मी स्वतः सदस्य होतो. त्याच्यामुळे ओबीसी समाजाचं काही कमी न होता मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणजे मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटरी लागू करावी हा निर्णय झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्या अगोदर पंधरा दिवस कॅबिनेटनं निर्णय घेतलेला होता की ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी देखील उपसमिती स्थापन केली पाहिजे, ज्याला कॅबिनेटचा दर्जा असतो आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत, त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे अतुल सावे आहेत, आमच्याकडनं गुलाबराव पाटील आणि संजय राठोड आहेत. त्याच्यामुळे जशी आमची मराठा आरक्षणाची समिती आहे तशीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती देखील जाहीर केली, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईल.